ओम साईराम पब्लिक, सगळ्यांना सुप्रभात. आता आहे ठाणा स्टेशनला. आजचा व्लॉग तुम्हाला थोडा काहीतरी स्पेशल वाटेल. इडली, मेंदूवडा आणि हा मेंदूवडा बस. आजचा व्लॉग तुम्हाला थोडा स्पेशल वाटेल, समजेल तुम्हाला पुढे. आता आपण आहे ठाणा स्टेशनला. आता आपण होतो दीपकदाच्या घरी होतो. ऑफिसवरनं त्याच्या घरी गेलो, तिकडे थोडं फ्रेश झालो, कपडे चेंज केले आणि आता निघालोय. कुठे निघालो तर पुढे तुम्हाला समजेल. जर केस नीट करवतो तुम्हाला दाखवतो दीपकदा. माझी बॅग मला सोडायला आले एवढं सकाळी. वाजले सकाळचे 5 वाजले, 5, 5:15 झाले असतील. आणि माझी बॅग घेतली आणि मला सोडायला आले दीपक दा. ए पूर्ण भिजलोय, मी पण भिजलोय, पण भिजलोय. मला सोडेल आणि आता तो जाईल घरी. पण भेटू, जरा नाश्ता करू, भेटू तुम्हाला थोड्या वेळाने. दीपक दादाला आता बाय बाय करू आणि आपण निघू आपल्या
सॉरी सॉरी, बाय मिस्टेक ते असं झालं.
आपल्या आपल्या डेस्टिनेशन कडे. तुम्हाला समजेल आपण कुठे चाललोय.
व्हिडिओ टाकू नको रे बाबा युट्यूबला, युट्यूबला उगाच घरचे बघतील.
हा बघा काय बोलतोय, परत परत काय
पोरी भेटायचं नाही मला लग्नाला, व्हिडिओ टाकू नको.
<laughs> बोललो, पोरी भेटायचे नाही लग्नाला, व्हिडिओ टाकू नको. ठीक आहे, चला याला बाय बाय करतो आता, भेटतो तुम्हाला परत. दीपक दाला आता बाय बाय बोललोय आपण. आता आपण एस्केलेटर बंद आहे तिकडे, त्यामुळे चालत चालत जातोय. बघू तुम्हाला कुठे नेतो मी आता. तुम्ही पण बिल तुम्ही पण खुश व्हाल, सध्या मी पण खुश आहे. भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर. बाय बोललोय, स्टेशनला आलोय. थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो आपली सवारी येते 5 मिनिटात. बघू, दाखवतो तुम्हाला, भेटू. Finally आपली सवारी आलेली आहे. आता तुम्हाला अनाउन्समेंटवरून तर समजत असेल आपण कुठे चाललोय. Finally मला सुट्टी भेटली आणि मी चाललोय आता गावी. फायनली गाडीत बसलोय, सीटवरती आलोय. बाहेरचं वातावरण पूर्ण काळोख आहे, पूर्ण काळोख. काय माहित तुम्हाला ऐकू जात आहे की नाही. पोहोचलोय पनवेलला. 5:55ला गाडी आली ठाण्याला आणि त्या वाजले 6:30.
म्हणजे अर्धा अर्धा तासात घेऊन आलाय मग. नुसतं कव्हर केले इथपर्यंत. बघू आता पुढे. गर्दी साधारण आहे, 5 दिवसाच्या गणपती एवढी आहे. बघू आपण. पनवेलवरनं निघालो आपण आता. 6:30, 6:34 झाले, म्हणजे टायमात निघाले, म्हणजे 3 मिनिटं लेट आहे. बघू आता चिपळूणला किती वाजता पोहोचते. पुढे पाऊस यायचा बोलतात, ताई आणि गेलेत ते. ते दाखवतो आता. गर्दी म्हणजे साधारण आहे, जास्त नाही.
काय नाही एवढी गर्दी. चुकलं तुझं, तुला पहिल्या दिवशी यायला पाहिजे होतं.
नाही, सुट्टी नव्हती म्हणून. आता सुट्टी भेटली 7 दिवसाची, बघू.
माझं तुम्ही सुट्टी घेऊन तरी येतं. मी तर अचानक आले, आता मेसेज करते मला बरं नाही, मी 2 दिवस येतो.
होतो. चिपळूण आलंय. चिपळूण मध्ये बघा पूर्ण गाडी खाली आले. गाडी म्हणजे सीट बाय सीट आहे. चिपळूण पर्यंत गर्दी होती. गर्दी म्हणजे तुम्हाला दाखवतो चिपळूण म्हणजे की थांबा थांबा एक सेकंड. चिपळूणची गर्दी दाखवतो तुम्हाला. एवढी पब्लिक उतरले चिपळूणला. हा ना, गर्दी होती म्हणून पुढे चालूच करता आले नाही. मागचा बॅकग्राऊंड एक नंबर असतो. बघू आता रत्नागिरीला किती वाजता पोहोचतोय. जरा झोपतो थोडा वेळ, नंतर परत चालू करतो आपला काम. 10 वाजून 6 मिनिटं आले. चिपळूण सोडलंय. चिपळूणपर्यंत तर निम्मी पब्लिक काय उतरले. आता बघू आपल्या रत्नागिरीत आणि कणकवलीत किती पब्लिक उतरले. रत्नागिरी चिपळूणला झोपलोय ते आता डायरेक्ट नांदगावला उठलोय. एवढं झोपलोय नाईट शिफ्टचे परिणाम. नांदगावला आता क्रॉसिंगला थांबली गाडी. आता बघू इथे किती वेळ थांबते. चौथी क्रॉसिंग आहे. रत्नागिरीला थांबलेली, आता थांबले. त्या आधी अजून एकदा थांबले. 32 काय 40 मिनटं लेट आहे. बघू आता कधी पोहोचतोय कणकवलीला. Finally कणकवलीत उतरलोय. दोनचा टायमिंग परफेक्ट 2ला आणले गाडी. 25 मिनिटं लेट आहे. बघू आता घरी फोन केलेला, कोण येतं घ्यायला.
आलेत गेटच्या बाहेर थांबले, ट्रॅफिक जाम झाले. बाहेर जाऊ आपण. व्हिडिओ चालू घरी आल्यावर तो मुंबईला चाललेत आणि आपण घरी गावाला चाललो. विचार करा. हा घाललाय आता घरी जायला निघालोय. बीच खाली जरा गाडी लावली आणि जरा पप्पा बोलले सामान घेऊ आणि मग निघू. पप्पा गेले दुकानात, गाडी जवळ थांबलोय. बघू पप्पा कधी येतात. पप्पा आले की निघू, तोपर्यंत वाट बघू. आपल्याला फिरवतायत, हे घेतले. आता इकडनं बाजारात जायचं आपल्याला. इकडे गेल्यावर बघू काय घेत आहे.
घरी येताना.
कणकवलीवरून घरी येताना पूर्ण पाऊस होता, त्यामुळे नीट फोन काढता आला नाही. आंघोळ केली, फ्रेश झालो, तरच बाप्पाचे दर्शन घेतले. बाप्पा दाखवतो तुम्हाला आमचा.
झाला मना आनंदी आनंद हो.
बाप्पाचे दर्शन घेतलं आता आपण. आता व्हिडिओचा एंड करू.